रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे, मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. ममता उतथ्य नामक महर्षींची अत्यंत रूपसंपन्न पत्नी होती. तिचे नाव ममता होते. ममता गुणवती असल्यामुळे पतीची अत्यंत लाडकी होती. तिचे सौंदर्य बघून उतथ्याचा धाकटा भाऊ देवगुरु बृहस्पती तिच्याकडे आकृष्ट झाला आणि कामपूर्तीकरिता तिच्याकडे गेला. तेव्हा तिने त्याला म्हटले, मी तुझ्या वडील भावापासून गर्भवती आहे. माझ्या उदरात उतथ्याचा पुत्र असताना तू माझ्यापाशी अशी मागणी करणे चुकीचे आहे. तू अमोघ वीर्य असल्यामुळे एकाच वेळी दोन पुत्रांसाठी येथे पुरेशी जागा नाही. ममतेने झिडकारले तरी बृहस्पतीवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. कामातुराणाम न भयम न लज्जा या उक्तीप्रमाणे समागमाची इच्छा नसलेल्या ममतेवर त्याने चक्क बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. त्याचे वीर्य स्खलित होण्याच्या वेळेस गर्भातील बालकाने त्याला म्हटले, महाराज, असे दुष्कर्म करू नका. मातेच्या उदरात आता दुसऱ्यास स्थान नाही. आपण मला उगीच पीडा देऊ नका. उतथ्य पुत्राकडे बृहस्पतीने सपशेल दुर्लक्ष केले. तेव्हा त्या गर्भस्थ बालकाने पायाने गर्भाशयाच्या द्वाराचा अवरोध केला. परिणामतः ते वीर्य जमिनीवर पडले. ते बघून संतापलेला बृहस्पती म्हणाला, हे मूढ बालका, माझ्या अत्युच्च सुखाच्या क्षणी तू माझा तेजोभंग करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तुला कधीही न संपणाऱ्या अंधारात खितपत पडावे लागेल. या शापवाणीमुळे उतथ्य पुत्र जन्मांध निपजला. या जन्मांध बालकाचे नाव दीर्घतमा असे ठेवण्यात आले.
येथे ममता बृहस्पतीला तो परपुरुष आहे, तिचा दीर आहे म्हणून नकार देत नाही, तर ती गर्भवती आहे म्हणून त्याने तिच्यावर जबरदस्ती करू नये असे ती म्हणते. हे चिंतनीय आहे. बृहस्पतीने त्यानंतरही परत ममतेवर तिच्या इच्छेविरुद्ध अत्याचार केला. या मिलनानंतर जो मुलगा जन्मास आला त्याचे नाव वितथा. हा मुलगा दोघांनाही नकोसा होता, कारण त्याला बघून बृहस्पतीला आपल्या मोहाच्या क्षणांची आठवण येणार, तर ममतेला स्वतःवर झालेल्या अत्याचाराची ही खूण डोळ्यासमोरही नको होती. राजा भरताला तीन राण्या व नऊ पुत्र होते, परंतु त्यातला एकही उत्तराधिकारी म्हणून त्याला पसंत नव्हता. तेव्हा तो वृद्धावस्थेत जात असताना देवांनी हा बृहस्पती व ममतेचा पुत्र वितथा त्याला दिला. वितथ्याचे पालनपोषण करून भरताने त्याला आपले राज्य दिले. हा दीर्घतमा अंध असला तरी अत्यंत बुद्धिमान व प्रज्ञावंत होता. प्रद्वेषी नामक रूपसंपन्न तरुण ब्राह्मण कन्येशी त्याचा विवाह झाला. पुढे या दीर्घतमाचे काय झाले हे आपण पुढील भागात बघूया. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.